ओम नमः शिवाय. श्री शिव महापुराण रुद्रसंहिता सती खंड अध्याय सत्ताविसावा. दक्षाकडे महायज्ञाचे आयोजन. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, पुढे काही दिवसांनी दक्षाने एका महायज्ञाचे आयोजन केले. त्याने सर्व सिद्धता केली. त्याच्या निमंत्रणावरून देव, ऋषी, महर्षी आदी सर्व मान्यवर मंडळी तेथे उपस्थित झाली. अगस्त्य, कश्यप, अत्री, वामदेव, भृगु, दधीची, व्यास, भरद्वाज, गौतम, पैल, पराशर, गर्ग, भार्गव, असित, समंतु, त्रिक, कंक, वैशंपायन व अनेक मुनी आपापल्या स्त्रीपुत्रांसहित आले होते. माझे पुत्रही त्यात सम्मिलित होते. देवगण, उपदेवता व सर्व लोकपालही आले होते. मला का आणि विष्णूंनाही आग्रहाचे निमंत्रण होते, म्हणून आम्ही दोघेही आपापले परिवार आणि पार्षद यांना घेऊन दाखल झालो होतो. तेथे आणखीही पुष्कळ मान्यवर आले होते. दक्षाने सर्व निमंत्रितांचा सन्मान केला. विश्वकर्म्याने तेथे दिव्य भवने निर्माण केली होती,
ती त्यांना राहण्यासाठी देण्यात आली. तो महा
कनखल तीर्थात सुरू झाला. भृगु आधी श्रेष्ठ तपस्वी त्यांचे ऋत्विज होते. भगवान विष्णू अधिष्ठाता होते. त्या यज्ञाचा वेदोक्त विधी मी स्वतः सांगणार होतो.
सर्व दिक्पाल शस्त्रसज्ज द्वार.
पाल होऊन रक्षणार यज्ञरक्षणार्थ उभे होते. स्वतः यज्ञ सुंदर रूप धारण करून त्या यज्ञस्थानी उपस्थित होता. त्या यज्ञोत्सवात हविष्य ग्रहण करण्यासाठी अग्निही सहस्त्र रूपांनी प्रकट झाला होता. अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी आहुती देण्यासाठी आले होते. चौसष्ट हजार ऋषी उद्गाते होते. ऊर्ध्वयू आणि होता हेही संख्येने तेवढेच होते. देवर्षी आणि सप्तर्षी पृथक पृथक स्तोत्रगायन करणारे होते. दक्षाने गंधर्व, विद्याधर, सिद्ध, बारा आदित्य व त्यांचे गण तसेच नागांनाही बोलवले होते. तेथे पृथ्वीवरील अनेक राजे आपले मित्र, मंत्रीगण व दळभार घेऊन आले होते. वसूही आले होते. सर्वांचे आगमन झाल्यावर दक्षाने विधिवत यज्ञदीक्षा घेतली. स्वस्तिवाचन झाल्यावर तो पत्नीसह आसनावर बसला. त्यावेळी तो फारच शोभून दिसत होता. दक्षाने एवढ्या सर्वांना बोलावले, पण शंकरांना आमंत्रित केले नाही. ते कपाली म्हणजे कपालधारी असल्यामुळे त्यांना यज्ञात स्थान देणे योग्य नाही असे त्याचे स्पष्ट मत होते. सती ही दक्षाची प्रिय कन्या होती, पण ती कपालीची पत्नी असल्यामुळे त्याने तिलाही बोलावले नव्हते. यज्ञ महोत्सव सुरू झाला. मंडपातील सर्व ऋत्विज आपापले कार्य करू लागले, पण तेथे भगवान शंकर नाहीत हे पाहून परमशैव दधीची अतिशय उद्विग्न झाले.
ते सर्वांना उद्देशून म्हणाले, देवांनो आणि ऋषींनो, मी तुम्हाला श्रद्धापूर्वक नमस्कार करतो. कृपा करून माझे म्हणणे ऐका. येथे देवेश्वर, श्रेष्ठ तपस्वी, लोकपाल असे सर्वजण उपस्थित आहेत. मग भगवान शंकर का आले नाहीत? त्यांच्याशिवाय या यज्ञाला शोभाच नाही. ज्यांच्या कृपादृष्टीने सर्व मंगलकार्ये सिद्ध होतात ते पुराण पुरुष नीलकंठ येथे दिसत नाहीत. त्यामुळे कोणी काहीतरी न्यून राहिले आहे असे सातत्याने जाणवत आहे. हे दक्षा, ज्यांच्या कृपाप्रसादाने अमंगलही मंगल होते, जे सर्वांचे कल्याणच करतात, त्या शिवजींचे येथे असणे अत्यंत आवश्यक आहे. या यज्ञाची पूर्ती व्हावी असे तुला खरोखरच वाटत असेल तर ब्रह्मदेवांना किंवा विष्णूंना पाठवून त्यांना येथे प्रयत्नपूर्वक घेऊन ये. ज्यांच्या स्मरणाने, ज्यांचे नाव घेतल्याने सर्व पवित्र होते, त्या परमात्मा शिवजींना जगदंबा सतीसहित सन्मानाने येथे आण. त्यांच्या आगमनाने हा यज्ञ महोत्सव पुण्यपावन होईल. शिवदाम्पत्य येथे आले तरच हा यज्ञ पूर्ण होईल, अन्यथा नाही. हे मी अगदी सत्य सांगत आहे. दधीचींचे बोलणे ऐकून दक्ष कुत्सितपणे हसला. तो म्हणाला, मुनिवर्य, जे सर्व देवांचे मूळ आदिकारण आहेत, ज्यांच्यामध्ये वेद आणि यज्ञ स्थित आहेत, जे सनातन धर्माचे अधिष्ठान आहेत, ते भगवान विष्णू येथे प्रत्यक्ष उपस्थित आहेत. असे असताना या यज्ञात कसली कमतरता पडणार? लोकपितामह ब्रह्मदेवही येथे आलेले आहेत. त्यांच्याबरोबर वेद, उपनिषदे आणि विविध आगमही आलेले आहेत. देवराज इंद्र आणि आपण सर्व निष्पाप ऋषीही येथे जन जमला आहात. यज्ञात उपस्थित होण्यास योग्य, शांत, दृढव्रती, वेद आणि वेदार्थ जाणणारे असे जे जे आहेत ते ते सर्व येथे आले आहेत. तुम्ही स्वतःही येथे आलेले आहात. मग येथे रुद्रांची काय आवश्यकता आहे? विप्रवर्य, ब्रह्माजींच्या सांगण्यावरून माझी कन्या मी रुद्राला दिली म्हणून त्यांचे लग्न तरी झाले, नाही तर त्याची काय योग्यता आहे? ज्याचे कुळ माहीत नाही, ज्याचे माता-पिता कोण आहेत ते माहीत नाही, जो स्मशानात क्रीडा करतो, भूतप्रेत पिशाच्यांमध्ये रमतो, एकटा राहतो, जो जड, मूढ, मौनी आणि अहंकारी आहे, त्या रुद्राची मंगलमय यज्ञकार्यात उपस्थित राहण्याची लायकी तरी आहे काय? मग त्याला येथे कशाला बोलवायचे? म्हणून मी आमंत्रण दिले नाही. दधीची, आता आपण स्वस्थ राहा. हा विषय पुन्हा काढू नका. तुम्ही सर्वजण फार थोर आहात. हा यज्ञ सफल करा, एवढीच माझी प्रार्थना आहे.
दक्षाची दर्पोक्ती ऐकून दधी
दधीचींनी त्याला चांगलेच खडसावले. ते म्हणाले, दक्षा, तू इतका मूढ असशील असे मला कधीच वाटले नव्हते. परमकल्याणकारी शिवजींना येथे न बोलावून तू हा यज्ञ आधीच भंग केला आहेस. आता हा उत्सव यज्ञ महोत्सव बोलण्याच्याही लायकीचा राहिलेला नाही. तू भगवान रुद्रांची जी अवहेलना केली आहेस त्यामुळे तुझा विनाश निश्चित आहे. मग ते थांबलेच नाहीत. यज्ञमंडपातून आपल्या आश्रमाकडे निघून गेले. त्यांच्या मागोमाग अन्य शिवभक्त ऋषीमुनीही तेथून निघून गेले. दक्षाला त्यांच्या जाण्याचे जराही दुःख झाले नाही. त्याने दुष्टपणे त्यांचा उपहासच केला. तो म्हणाला, चला, जे घडले ते चांगलेच घडले. मला हेच पाहिजे होते. शिवावर प्रेम करणारे, शिवभक्ती करणारे यांचे येथे काही काम नाही. आपल्या दैवताबद्दल अनाठाही अभिमान धरून दधीचींबरोबर अन्य ऋषीही निघून गेले, हेही ठीक आहे. देवांनो आणि मुनींनो, मी तुम्हाला मनःपूर्वक एक सत्य सांगतो. मिथ्यावाद करणारे, वेदबाह्य वागणारे, नष्टबुद्धी आणि दुराचारी अशांना यज्ञात बोलावूच नये. वेदांमध्ये रत असलेल्या तुम्ही सर्व देवांनी आणि ब्राह्मणांनी हा यज्ञ तडीस न्यावा. दक्षाच्या विनंतीवरून यज्ञस्थानी उपस्थित असलेल्या देवर्षींनी आणि मुनींनी यज्ञकार्य पुन्हा सुरू केले. देवतांचे पूजन करून ते यथाविध हवन करू लागले. अध्याय सत्ताविसावा समाप्त. ओम नमः शिवाय.